ዋህ ዳማ ልሳሪ አጋባች ዳማ ልሳሪ አጋባች ዳማ ልሳሪ አጋባች ላይ ላይ ዳማ ልሳሪ አጋባች። आता घरी जायचं फरसानं बी आणला घरात स्टिंग मध्ये क्वाटर ओतून ठेवली मस्त कशी मोठी लोक कशी पेतात तसं कलास बिलास भरून एक, एक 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 गोट करून प्यायचं घरात काही खायला असलं खायचं प्यायचं खायचं प्यायचं आज मजाच करायची माझा नवऱ्याने पैशा अशी का करते अशी का डोलती शांत उभी राहा जरा मी कुठं डोलती मग काय मी मी ढोलते का अगं शांत उभी राहा मी विचारते तो नवरा कुठे माझा नवरा तुला काय करायचंय माझ्या नवर तुझ्या नवऱ्याने माझ्याकडून पैसे घेतले मग ते डिझेल संपलं होतं गाडीतलं बरं नाही टाकलं ना डिझेल टाकलं टाकी फुल केली आता पैशाचं काय पैसे दिले बर पाटील अन्न पाटील अन्न म्हण गावात पाटील सोनंदा बाई दारू पिली काय ऐ पक्का तरी मग स्विष्टी कुठे गेली माझी ही पिली वैस्पी काब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यू डब्ल